Hey guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. हे बघा, आपण आज काय बनवणार आहोत तुम्हाला दाखवते मी. आपण आज बनवणार आहोत कांदा भजी. हे बघा, कांदा भजीसाठी काय काय लागणार आहे. तर हे जे कांदे आहेत ते 5-6 कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. याच्यामध्ये थोडंसं नमक टाकलं आहे, थोडीशी हळद आहे, ही हिरवी मिरची कट करून घेतलेली मी थोडीशी, आणि खूप सारी कोथिंबीर. चला मग दाखवते कसे बनवतात तर. आणि हा ओवा आहे, ओवा घाल पहिले. आता मिरची टाकते कट केलेली आणि कोथिंबीर. खूप छान लागतात ही कांदा भजी, अगदी हॉटेलसारखी बनतात. आपण याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकूया. चिमूटभर मी खायचा सोडा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बेसन घालून मिक्स करायचं आहे. हे बेसन मी सगळे आणि हे बघा, आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया थोडं पाणी घालून. हे बघा, पाणी घालून मी मिक्स करते याला. मी याला आता हातानेच मिक्स करते. हाताने मिक्स केल्याच्यानंतर खूप छान प्रकारे मिक्स होत आहे. हे बघा, आणि मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला फक्त 5 मिनटं हे ठेवायचं आहे झाकून, कारण त्याच्यामध्ये मी सोडा टाकला आहे ना, तर त्याच्यामध्ये एक जीव होत होतो सगळा. हे बघा, आता याला आपण 5 मिनटं थोडंसं झाकून ठेवूया. हे बघा, आता आपण याला तळून घेऊया. खूप चवीला मस्त लागतं ते. एकदा तुम्ही घरी ट्राय करून बघा. आणि लो मीडियम गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला हे. जास्त फुल गॅसवर ठेवल्याच्या नंतर हे बघा, जास्त तिखट नाही घातलं मी या भजीमध्ये, कारण छोटे मुलं जास्त तिखट असल्याच्या नंतर खात नाही. त्याकरता मी या साईडला हिरवी मिरची तळून घेतलेली आहे भजीसाठी. हे बघा, भजीसोबत खाण्यासाठी. हे बघा, किती मस्त असे छान झालेत भजी, कांदा भजी. बघा, हे बघा, हे झाले की सगळेच खाण्यासाठी रेडी आहे ते कांदा भजी. तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झालीत म्हणून ही भजी, कांदा भजी. चला मग, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.